नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरात माजलगाव नंतर आधार मल्टीस्टेटच्या स्वमालकीच्या मुख्य कार्यालयाचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बुद्धिस्ट फाउंडेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष प्राध्यापक डी जी धाकडे हे होते, तर राज्यातील उद्योग मंत्रालयाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांच्या हस्ते उद्घाटन झाले, त्यांचीही उपस्थिती होती. या प्रसंगी केजच्या नगराध्यक्षा सीता बनसोड, राज्याचे माजी समाज कल्याण आयुक्त व सचिव R K Gaikwad, central bank of इंडियाचे माजी संचालक सी ए किशन सेठी, नागेबाबा मल्टीस्टेट अहमदनगरचे चेअरमन कडूभाऊ काळे, अहमदनगर येथील व्यंकटेश ग्रुपचे अध्यक्ष अभिनाथ शिंदे, गोदावरी अर्बन मल्टीस्टेट नांदेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी डी जी तांबेकर आदी मान्यवर उपस्थित होते. व्यासपीठावर पुरस्कारप्राप्त सेवानिवृत्त I A S Shivanand Taksale, समाजसेवक पुरस्कारप्राप्त नंदकिशोर मुंदडा, साहित्य पुरस्कारप्राप्त कवी अरुण पवार, उद्योगभूषण पुरस्कारप्राप्त रिकबसेठ सोळंकी, आधार मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील सौंदरमल यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी प्रास्ताविकपर मनोगत व्यक्त करताना चेअरमन ॲडव्होकेट सुनील सौंदरमल यांनी अधिक माहिती दिली आहे.
खरं म्हणजे सहकार क्षेत्रामध्ये मी एकोणीसशे नव्याण्णवला पदार्पण केलं आणि एका संस्थेमध्ये चौदा वर्ष काम केलं आणि काम केल्याच्या नंतर एका विशिष्ट ध्येयापर्यंत येऊन पोहोचलो आणि सहा डिसेंबर दोन हजार बारा साली या आधारची स्थापना माजलगाव या ठिकाणी केली. ही स्थापना करत असताना एकशे दोन सभासद, अकरा हजार दोनशे वीस रुपयाचं भागभांडवल अशा पद्धतीने या संस्थेचं कामकाज सुरू झालं आणि सुरुवातीला एक कर्मचारी, एक लॅपटॉप आणि एक जुना टेबल इथून या संस्थेची सुरुवात झाली. आज मितीला या संस्थेच्या सहा शाखा, एक मुख्य कार्यालय आणि पाचशे सदुसष्ट कोटीची उलाढाल, पन्नास कोटीच्या ठेवी, बत्तीस कोटीचं कर्ज वाटप आणि गेली अकरा वर्ष नफ्यात असलेली संस्था, दुसऱ्या वर्षापासून लाभांश वाटप करणारी संस्था आणि पहिल्या वर्षापासून ऑडिटमध्ये अवर्ग असलेली संस्था हे महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण आहे. आणि म्हणून या संस्थेचं कामकाज करत असताना जेव्हा दोन हजार बारा साली मी एक विजन दोन हजार पंचवीस लिहिलं होतं आणि त्या विजनमध्ये माझ्या संस्थेच्या एवढ्या शाखा असतील, एवढ्या ठेवी असतील आणि असे एक प्रशासकीय इमारत असेल, असं ते स्वप्न मी लिहून काढलं. आणि लिहून काढत असताना मेडिटेशनमध्ये मनी मेडिटेशन करत राहिलो. आज जरी मी अंबाजोगाईमध्ये दिसलो असलो तरी मी गेल्या पाच वर्षापासून मी माझ्या मनामध्ये या अंबाजोगाईच्या हेड ऑफिसमध्ये बसून काम करत होतो.
या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर हर्षदीप कांबळे म्हणाले की माणूस हा इच्छाशक्तीच्या आणि आत्मविश्वासाच्या बळावर आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. तसेच त्यांनी अधिक माहिती देत शुभेच्छाही दिल्या.
खूप जणांची सुरुवात ही छोट्यापासून झालेली आहे हे आपण पाहायचं विसरून जातो आणि त्यांनी आधी किती कष्ट केलेले आहेत ते आपल्या लक्षामध्ये येत नाही. परंतु तो जी रिस्क घेऊन जातो आणि पुढे धडाडीने काम करतो, मेहनत मेहनत आणि मेहनत करतो, संघर्ष आणि संघर्ष आणि संघर्ष करतो, त्याचं रूपांतर काय होतं हे आज इथे मध्ये मला इथे आधार मल्टीस्टेटच्या रूपाने इथे बघायला मिळालं. तुम्ही सांगितलं की शंभर जणांना घेऊन आणि मोजकेच पैसे घेऊन तुम्ही ही सुरुवात केली, केवढं मोठं धाडस की नाही. आणि स्वप्न तुम्ही लिहून ठेवलं की मला दोन हजार पंचवीसपर्यंत स्वतःच्या मालकीचं कार्यालय जे आहे ते त्याच्यामध्ये मी बसायला पाहिजे आणि ते एक वर्षाआधीच तुम्ही घडवून आणलं. मला वाटतं की ही मोठी रिस्क घेऊन, परंतु त्यांनी मेहनत मेहनत आणि मेहनत, संघर्ष संघर्ष आणि संघर्ष आणि स्वतःवरचा विश्वास ह्या गोष्टींमुळे इथपर्यंत तुम्ही आधार मल्टीस्टेटला घेऊन आलात. याबद्दल तुमचं आणि हे तुमचे सर्व जे कर्मचारी आहेत त्यांचे खूप खूप मी मनापासून कौतुक करतो.
या कार्यक्रमात आधार मल्टीस्टेटच्या वतीने पुरस्कार देण्यात आलाय. यात उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यात सेवानिवृत्त I A S Shivanand Taksale यांचा सन्मान करण्यात आलाय. समाजसेवा म्हणून कार्य करणारे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, साहित्य पुरस्कार प्राप्त कवी अरुण पवार यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर उद्योग भूषण पुरस्कार रिकब सेठ सोळंकी यांना देण्यात आलाय. यावेळी शिवानंद टाकसाळे यांनी आधार मल्टीस्टेटचे व ॲडव्होकेट सुनील सौंदरमल यांचे अभिनंदन केले आहे.
या ठिकाणी मी दोन हजार अकरा ते चौदा अपर जिल्हाधिकारी होतो आणि त्या कालावधीमध्ये केलेली कामं याच्यासाठी तुम्ही माझा जो सत्कार केला आहे त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा अतिशय विनम्र असा आभारी आहे. आधार मल्टीस्टेटच्या बाबतीत एवढंच म्हणेल की बहुजनांच्या ठेवीचा खऱ्या अर्थाने आधार व्हा प्रसंगी नॅशनलाइज बँकेमध्ये तेवढी बँक गॅरंटी घ्या, जेवढे मजूर बहुजन आहे, ज्या ऊसतोड मजुरांसाठी मला माझी नोकरी दावावर लागली होती, तेवढ्या ज्या ठेवी सामान्याच्या असतील तेवढी बँक गॅरंटी तुमच्याकडे ठेवा आणि बँक चालवा. उद्या कधीही रात्री बेरात्री आला तर त्याचं डिपॉझिट तुम्हाला परत देता यावं, एवढा तुम्ही तुमच्यामध्ये एक सक्षमता ठेवा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राज्याचे माजी समाज कल्याण आयुक्त व सचिव आर के गायकवाड यांनी ॲडव्होकेट सुनील सौंदरमल यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी आठवण देतो. आपण या ठिकाणी फार चांगला उपक्रम राबवला. संस्थेचं स्वतंत्र बिल्डिंग झाली. पहिल्या वर्षापासून अगदी या ठिकाणी डिव्हिडंड वाटपाची आणि आपल्या सगळ्यांच्यापर्यंत आधार देण्याची ही ताकद या संस्थेमध्ये असे. सहकारी चळवळीला या पुढच्या काळामध्ये खूप चांगले दिवस येणार आहेत. म्हणून आपल्या या सगळ्या कामाबद्दल संस्थेच्या अध्यक्षांचं, त्यांच्या समितीचं, त्यांच्या कार्यकारी मंडळाचं आणि सब आपल्या सगळ्या सदस्याचं आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या मित्रमंडळीचं, माता भगिनीचं मी या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल, सत्कार केल्याबद्दल आणि इथं आपल्याशी हितगुज करण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.
यावेळी ॲडव्होकेट सुनील सौंदरमल व त्यांच्या सर्व सहकार्यांनी देहदान करण्याचा निर्णय घेतला असून ॲडव्होकेट सुनील सौंदरमलसह सर्व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी प्राध्यापक डॉक्टर कमलाकर कांबळे यांनीही अधिक माहिती दिली आहे.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राज्याचे प्रधान उद्योग सचिव माननीय हर्षदीपजी, माजी समाज कल्याण आयुक्त माननीय आर के गायकवाड साहेब आणि मंचावरील सर्व सन्माननीय, आपल्याला सर्वांना त्यांचं ऐकायचं आहे. जेव्हा आधार मल्टीस्टेटची स्थापना झाली त्याचा मी एक साक्षीदार आहे. त्यावेळेस प्राचार्य म्हणून मी आहे माजलगावला होतो. सुनीलराव एका पतसंस्थेमध्ये मल्टीस्टेटमध्ये काम करत होते. त्या मल्टीस्टेटकडे मी एक लाख कर्ज मागितलं होतं आणि माझं आडनाव बघून त्यांनी मला एक लाख कर्ज दिलं नाही. ती गोष्ट सुनीलरावला बहुतेक लागली की प्राचार्य माणूस आहे, यांचा पगारच एक लाख आहे आणि एक लाख कर्ज ही देत नाही, तिथं ते कर्मचारी होते. आणि मग त्यांना ती गोष्ट जिवारी लागले. ते एका दिवशी माझ्या रूमवर आले आणि मला म्हणाले की तुम्ही अर्ज केला होता का? मी म्हणलं हो. तर मी ॲडव्होकेट सुनील सौंदरमल आणि तुम्हाला ते एक लाख रुपयेचा चेक घेऊन मी आलो आहे. त्यांनी तिथं काय सांगितलं माहीत नाही, एक लाख रुपये त्या पतसंस्थेने यांच्या सांगण्यामुळे मला दिले. ती गोष्ट बहुधा आणि अशा अनेक गोष्टी त्यांच्या वाट्याला आलेल्या असल्या पाहिजे आणि त्यामुळे त्यांनी आपण एक मल्टीस्टेट स्थापन करण्याचा निर्णय घेऊ असं म्हणाले. मी त्यांना एवढंच म्हणालो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अर्थशास्त्राचे विद्यार्थी होते आणि अखेरपर्यंत त्यांनी अर्थशास्त्रावर पुस्तकं लिहिली. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना त्यांच्या प्रेरणेने झाली, परंतु बाबासाहेबांचा आर्थिक विचार मात्र अजून तळागाळापर्यंत पोहोचला नाही. त्यामुळे आपणाला त्यांच्या इतकं काम करता येणार नाही, परंतु जो सामान्य माणूस आहे, उपेक्षित माणूस आहे, वंचित माणूस आहे, डोंगर दऱ्यामध्ये राहणारा माणूस आहे, त्याला दहा हजार कर्ज देता, देता येईल का, पन्नास हजार कर्ज देता येईल का? यासाठी आपण बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा घेऊन एक मल्टीस्टेट उभा करू आणि जाणीवपूर्वक तिची स्थापना बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनी सहा डिसेंबर दोन हजार बाराला आपण केली आणि आपण हे सगळं भव्य स्वरूप पाहतो आहोत.
या शहरात ॲडव्होकेट सुनील सौंदरमल यांनी एक वेगळं पाऊल टाकून सहकार क्षेत्रात उत्तम कार्य करत असल्याचे सांगत केजच्या नगराध्यक्षा सीता बनसोड यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या.
ज्यांच्या म्हणजे आधार मल्टीस्टेटच्या स्वमालकीच्या मुख्य कार्यालयाचा उद्घाटन समारंभ आणि माझे छोटे बंधू असलेले सुनीलजी सौंदरमल यांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. की आमच्या बंधुराजांनी स्वप्न पाहिलं होतं, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान है, परिंदों का क्या है यारो, परों का क्या है यारो, उड़ान तो हौसलों से होती है. आमच्या बंधुराजांनी स्वप्न पाहिलं आणि अतिशय प्रामाणिकपणे असं स्वप्न पाहिलं आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकता दाखवली. सर्वसामान्य माणूस सुद्धा अतिशय हिताचं काम करू शकतं हे सगळं त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे.
समाजात राहून समाजाची योग्य सेवा करणारे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी पुरस्काराला उत्तर देताना आपलं मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या आहेत.
मल्टीस्टेटच्या माध्यमातून आज खूप मल्टीस्टेट आहेत, पतपेढी आहेत, नागरी बँक आहेत, राष्ट्रीयकृत बँक आहेत, स्पर्धा आहे, पण विश्वासार्हतेनं डिपॉझिट वाढवणं आणि ब्रँच सुरू करणं आणि त्याचं सातत्य ठेवणं ह्याबद्दल मी ॲडव्होकेट सुनील सुंदरमल आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून आभार, अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पुरस्कार दिला त्याबद्दल प्रथमतः आभार मानतो. माझा आणि पुरस्काराचा तसा फार काही संबंध नाही, कारण मी पुरस्कार टाळतो, पण कांबळे सर आणि धाकडे सरांच्या मुळं मी हा पुरस्कार स्वीकारला असं जाहीर करतो. म्हणून आंबेजोगाईला त्यांचं हेड ऑफिस आलं, त्याला सौंदरमल साहेबांना आणायची आणि त्यांना इथं टिकवायची भूमिका तुमच्या दोघांची, म्हणून मी प्रथमतः तुमचे आभार मानतो. आणि अशाच आपले आधार मल्टीस्टेट गोरगरिबासाठी, ठेवीदारासाठी, कर्ज घेणाऱ्यासाठी आणि सदस्यासाठी लाभदारक ठरो हीच शुभेच्छा देतो.
साहित्य क्षेत्रात पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेल्या कवी अरुण पवार यांनी जुन्या आठवणी सांगत कवितेच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या.
कवितेचं शीर्षक आहे वाटणे. ज्या पैशामुळं लोकांच्या वाटण्या होतात, मला वाटतं याही पैशाच्या माध्यमातून जसंच आमचे सुनीलरावने आधार देण्याचा प्रयत्न केला आहे, तसा बसलेल्यांनाही सगळ्यांना आधार देता आला तर टाकसाळे साहेब खऱ्या अर्थानं मला वाटतं की मलाही तुमच्यापर्यंत काहीतरी देता आलं. ज्या अधिकाऱ्याचा मला गौरव वाटायचा ती आज स्टेजवर आणि मी तुमच्यासोबत याचा आनंद वाटतोय, ती कविता तुमच्या पुढ्यात ठेवतोय. कवितेचं शीर्षक आहे वाटणी. वाईले राहिले मुलं, राहिले वाईले मुलं, वाईले राहिले मुलं, दोघांची वाटणी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. वाईले राहिले मुलं, राहिले वाईले मुलं, वाईले राहिले मुलं, दोघांची वाटणी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. अरे दारी येणाऱ्याला माय रोज जीव घाली, अरे दारी येणाऱ्याला माय रोज जीव घाली, साऱ्या यातना उरात परी माय मुखी झाली. तिचे दान सूर हात, तिचे दान सूर हात, तिचे दान सूर हात आज याच कावानी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी.
सुंदरमल साहेबांना गॅरंटी नव्हती आपण अंबेजोगाई शाखा काढली तर चालेल की नाही, पण आम्ही त्यांना विश्वास दिला की अंबेजोगाईची माणसं खूप समजदार आहेत, शहाणे आहेत, ते सगळ्या पद्धतीनं आपल्याला कोऑपरेट करतील.
यावेळी उपस्थित असलेले नांदेड येथील गोदावरी अर्बन मल्टीस्टेटचे मुख्य कार्यकारी अधिकारी डी जी तांबेकर यांनीही शुभेच्छा देत अधिक माहिती दिली आहे.
सहकार क्षेत्र हे अतिशय सेन्सिटिव्ह आहे, म्हणजे काचेच्या भांड्यासारखं आहे. काचेच्या भांड्याला जर तडा गेला तर त्याला फेविकॉलने चिटकवता येत नाही, तशासारखं हे सहकार क्षेत्र आहे. आणि याचा हेतू खूप चांगला आहे, पण आपण म्हणतो ना की एखाद दोन व्यक्ती अशा असतात की ज्यांच्यामुळे कधीकधी क्षेत्रसुद्धा बदनाम होऊ शकतं. पण आपल्या प्रास्ताविकातच सौंदरमल साहेबांनी सांगितलं की असंख्य संकटं आली, आणि त्या संकटामधनं आज हा सोहळा यशस्वीरित्या इथे संपन्न होत आहे. आज खरोखर मला खूप अभिमान वाटतो, खूप आनंद होत आहे की आधारनी बरं आधारचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की त्यांचा प्रयत्न आहे की प्रत्येक शाखा ही स्वतःच्या वास्तूमध्ये, स्वतःच्या मालकीच्या वास्तूमध्ये असावी. स्वतःचे असेट्स त्यांनी चांगले क्रिएट केलेले आहे ऑर्गनायझेशनचे आणि सातत्याने नफ्यामध्ये, म्हणजे सौंदरमल साहेबांनी सांगितलं की पहिल्या वर्षापासून नफ्यामध्ये आहे, ऑडिट क्लास अ आहे आणि डिव्हिडंड दिलेला आहे, लाभांश. मित्रांनो, या मागे त्यांची सव्वीस वर्षाची तपश्चर्या आहे, त्यांचा सव्वीस वर्षाचा अनुभव, दांडगा अनुभव आहे, त्यामुळेच हे शक्य होऊ शकलं.
आधार मल्टीस्टेटचे अतिशय उत्तम कार्य सुरू असून ग्राहकांना चांगली सेवा देण्याचे कार्य करत आहे. यावेळी विविध जिल्ह्यातील विविध शहरातून व गावातून आलेल्या नागरिकांनी ॲडव्होकेट सुनील सौंदरमल व त्यांच्या परिवाराचा सत्कार केला. यावेळी पाहुण्यांनीही त्यांचा सत्कार केला. तसेच अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले प्राध्यापक डी जी धाकडे यांनीही मनोगत व्यक्त करत अध्यक्षीय समारोप केला.
मूलतः सहकाराची चळवळ ही समतेतून उभी राहिलेली आहे. ज्या महापुरुषांनी लोकांना समतेचा विचार दिला ते महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज यांच्या प्रतिमांना मी पहिल्यांदा वंदन करतो. सहा डिसेंबर दोन हजार बाराला आधार मल्टीस्टेटची पहिली शाखा माजलगावला स्थापन झाली आणि आमचे मित्र कमलाकर कांबळे सरांनी सांगितलं की आधारचे अध्यक्ष आणि माझा जवळचा संबंध आला. अनेक शाखा त्यांनी काढल्या, तेलगाव असतील, परभणी असतील, प पुणे असेल. आणि जेव्हा ही शाखा अंबेजोगाईला काढण्याचं काढण्याचं एक निश्चित झालं किंवा विचार विनिमय सुरू झाला, त्यावेळेस कांबळे सरची आणि माझी चर्चा झाली.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक डोंगरे यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर सुरेश शेळके यांनी मांडले. या कार्यक्रमास मल्टीस्टेटचे संचालक, सभासद, ग्राहक हितचिंतक, स्नेहीजन, अधिकारी, कर्मचारी, आप्तेष्ट, नातेवाईक यांच्यासह वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.